चंद्रघंटा, शौर्य आणि संरक्षणाची देवी. भगवान शंकर आणि देवी पार्वतीच्या लग्नानंतर सगळीकडे आनंदी आनंद होता. कैलास पर्वतावर शांतता होती आणि पृथ्वीवर सुख नांदत होते. देवी पार्वतीचे सौम्य आणि प्रेमळ रूप सर्वांनाच खूप आवडत असे. पण ही शांतता फार काळ टिकली नाही. पाताळातून ध्वंतासूर नावाचा एक राक्षस आला. तो खूप शक्तिशाली आणि दुष्ट होता. त्याने पृथ्वीवर आणि देवांच्या स्वर्गावर हल्ला केला. सगळीकडे भीतीचे आणि अंधाराचे साम्राज्य पसरले. ध्वंतासुराच्या त्रासाने सर्व देव घाबरले. ते मदतीसाठी त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश शंकर यांच्याकडे गेले. त्यांनी प्रार्थना केली, हे देवा, आम्हाला या राक्षसापासून वाचवा. देवांची प्रार्थना ऐकून भगवान शंकर गंभीर झाले. पण देवी पार्वतीला त्या दुष्ट राक्षसाचा खूप राग आला. तिचे सौम्य रूप बदलू लागले. दीनदुबळ्यांचे रक्षण करण्याचा तिचा निश्चय अधिकच प्रबळ झाला. त्याच क्षणी एक चमत्कार झाला. भगवान शंकराच्या डोक्यावरची चंद्रकोर देवी पार्वतीच्या कपाळावर येऊन बसली. या चंद्रकोरीचा आकार अर्धचंद्रासारखा होता, जो एखाद्या घंटेसारखा बेल दिसत होता. यामुळे देवीला चंद्रघंटा हे नाव मिळाले. तिचे रूप पूर्णपणे बदलले. तिला 10 हात आले, ज्यात तिने त्रिशूळ, गदा, तलवार आणि इतर शस्त्रे धरली होती. तिचे वाहन आता सिंह होते. तिचे शरीर सोन्यासारखे चमकत होते आणि तिचा चेहरा शांत पण दृढ निश्चयाने भरलेला होता. देवीने आपल्या कपाळावरच्या चंद्रघंटेचा नाद केला. त्यातून टण असा एक शक्तिशाली आवाज निघाला. तो आवाज ऐकून ध्वंतासुराचे सैन्य घाबरून पळू लागले. पण भक्तांसाठी तो आवाज अभयाचा आणि संरक्षणाचा होता. देवी चंद्रघंटा सिंहावर बसून रणांगणात उतरली. तिच्या शस्त्रांच्या वाराने आणि घंटेच्या नादाने राक्षसांची सेना क्षणार्धात नष्ट झाली. जणू काही अंधार प्रकाशाच्या एका किरणाने नाहीसा व्हावा. अखेरीस देवीने ध्वंतासुराचा वध केला. तिच्या शौर्याने आणि शक्तीने पुन्हा एकदा जगात शांतता आणि धर्माची स्थापना झाली. सर्व देवांनी आणि ऋषींनी देवी चंद्रघंटेचा जय जयकार केला. देवी चंद्रघंटेचे हे रूप आपल्याला शौर्य आणि निर्भयतेची शिकवण देते. ती आपल्याला सांगते की कितीही मोठे संकट आले तरी धैर्याने त्याचा सामना करावा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपण तिची पूजा करतो आणि तिच्याकडून आंतरिक शक्ती आणि संरक्षणाचा आशीर्वाद घेतो.